जयंत पाटील राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, पण याच पदाचा त्यांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे, ज्यावरून राष्ट्रवादीतच मतमतांतर बघायला मिळाली. इतकंच काय तर पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनाही परत एकदा ऊत आलाय. यावरून काय काय घडलंय ते आपण बघणार आहोत. सध्या जयंत पाटलांचा राजीनामा हा मोठा चर्चेचा विषय ठरलाय. तर शशिकांत शिंदेंची पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र जयंत पाटलांनी यू टर्न घेतलाय. जयंत पाटलांचं नेमकं काय चाललंय पाहूयात त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट. जयंत पाटलांनी राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याची बातमी आली. इतकंच काय तर शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष होणार अशाही बातम्या आल्या. त्यावर शशिकांत शिंदेंनी प्रतिक्रिया सुद्धा दिली.
ज्या ज्या वेळा महाराष्ट्रावर आक्रमण करण्याचा प्रयत्न होतो त्या त्यावेळेला सुद्धा निश्चितपणाने त्याच संदर्भामध्ये आक्रमकतेने महाराष्ट्र उभा करण्याचा प्रयत्न करणं मला वाटतं ही काळाची गरज आहे. महाराष्ट्रातून Mumbai तोडणार का असा प्रश्न होतो. मला वाटतं की हळूहळू Mumbai ला महाराष्ट्राकडून वेगळी करण्याचा एक प्री प्लॅनिंग प्लॅनिंग सुरू आहे आणि ते प्लॅनिंग करताना आम्हाला ते जागरूकतेने महाराष्ट्राचा स्वाभिमान ठेवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. अनेक प्रश्न आहेत. मला वाटतं येणाऱ्या पक्ष येणाऱ्या पक्ष पक्षवाढीच्या संदर्भातून ह्या सर्व प्रश्नाला गती देऊन नेतृत्व करणं हे आव्हान असेल आणि त्या आव्हानामध्ये यशस्वी झालो तर मला वाटतं की चांगलं होईल.
राजीनाम्याच्या बातमीवर खुद्द रोहित पवारांनी शिक्कामोर्तब केलं.
पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरलंय ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून BJP त जातील, ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत. सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी, कुठेतरी मंत्रीपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
पण नंतर जे घडलं त्यामुळे राष्ट्रवादीतला अंतर्गत विसंवाद चव्हाट्यावर आला. रोहित पवार बोलल्यावर लगेच त्याचं खंडन करणारं ट्विट आव्हाडांनी केलं. माननीय जयंत पाटील साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या राजीनाम्याच्या बातम्या प्रसारित होणं हा निव्वळ खोडसाळपणा आहे. पक्ष एका नियमानुसार आणि शिस्तीनुसारच चालत असतो, असं म्हणत आव्हाडांनी शिस्तच काढली.
आज तर सुप्रिया सुळेंनीही जयंत पाटलांच्या राजीनाम्याचं वृत्त फेटाळलं.
राजीनामा मी तुमच्या चॅनलवर पाहिला, मी बघितलेला नाही, मी ऐकलेला नाही, मी वाचलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्या चॅनलचा जो सोर्स आहे, सूत्र, त्या सूत्राला पुढच्या वेळेस विचार करून बातमी लावा, कारण का सूत्र काय तुमचं डिपेंडेबल नाही. त्याच्यामुळे आणि तुमच्या क्रेडिबिलिटीचा प्रश्न आहे, कारण मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेल.
एकीकडे राजकीय व्यासपीठावर रोहित पवार जयंत पाटलांच्या राजीनाम्याची कबुली देतात, इतकंच काय तर ते राजीनामा देऊन भाजपमध्ये जाणार नाही अशी ग्वाही सुद्धा देतात. पण त्यांच्याच पक्षाचे दुसरे नेते मात्र राजीनामा दिलाच नाही असं म्हणत रोहित पवारांनाच तोंडावर पाडतात. त्यामुळे जयंत पाटलांच्या राजीनाम्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटातच गोंधळ उडाल्याचं दिसलं. प्रदेशाध्यक्षासारख्या मोठ्या पदाबाबत जर इतका संभ्रम पक्षात असेल तर तो परवडणारा नक्कीच नाहीये. पण आता प्रदेशाध्यक्षपदाची भाकरी खरंच फिरवली जाणार का हे बघावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai. तर मी राजीनामा दिलेला नाही असं जयंत पाटील म्हणाले. भाजपकडून मला प्रवेशासाठी विचारणा नाही असंही जयंत पाटील म्हणाले. मी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलं.
राजीनामा दिलेला नाहीये, पण उद्या आमची पक्षाची अंतर्गत बैठक, पक्षाची बैठक आहे, अंतर्गत नाही, पक्षाची सर्वसाधारण बैठक आहे. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कोणी मला विचारलेलं नाही, ना मी कुणाला विनंती केलेली आहे. मी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचा आज अध्यक्ष आहे. मी त्या पक्षाचं काम करतोय. Sharad Pawar साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
याचबद्दल बोलण्यासाठी राजकीय विश्लेषक किरण तारे सर आपल्यासोबत आहेत. किरण तारे सर, हा संभ्रम, हा सगळा गोंधळ राजकीय राष्ट्रवादी Congress शरद पवार गटात का उडाला असेल? एकीकडे रोहित पवार म्हणतात की राजीनामा दिलेला आहे, त्यानंतर लगेच आव्हाड आणि सुप्रिया सुळे म्हणतात की राजीनामा दिलेला नाहीये. हा विसंवाद का पक्षांतर्गतच?
मला वाटतं हा विसंवाद नसून ही सारवासारव आहे.
हम्म
राजीनामा द्यायचा निर्णय झालेला असावा आणि तो उद्याच्या बैठकीमध्ये राजीनामा जाहीर केला जाईल अशी पण शक्यता आहे.
हम्म
पण त्यावेळेला राजीनामा देण्याच्या आधीच कशाला सगळ्यांना सांगा. शिवाय कसं तर राष्ट्रवादी Congress मध्ये खुंटा हलवून हलवून बळकट करण्याची प्रथा शरद पवारांनी घालून दिलेली आहे. त्यांनी आपल्याला आपण सगळ्यांनी जर बघितलं, त्यांनी राजीनाम्याची घोषणा केली, नंतर राजीनामा मागे घेतला आणि पुढे बरंच काय काय त्या पक्षामध्ये घडलं. त्यामुळे असा पण एक प्रकार असू शकतो की राजीनामा देण्याची घोषणा करण्याऐवजी बातमी उडवायची, त्या बातमीवर रिॲक्शन घ्यायच्यात आणि आपल्या आपल्याला पाठिंबा देणारे कोण कोण आहे पक्षामध्ये याची चाचपणी करायची आणि आपलं स्थान बळकट करून घ्यायचं.
हम्म
मीन वाईल भाजपच्या प्रवेशासंदर्भामध्ये काहीतरी वावड्या उठवायच्या, चर्चा सुरू करायच्या, कुठे दगड लागतोय याचं टेस्टिंग करायचं आणि मग त्यानुसार निर्णय घ्यायचा, अशी स्ट्रॅटेजी असावी.
आता जयंतराव जरी म्हणत असतील की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा जाण्याचा कुठलाही प्लॅन नाही किंवा कोणी त्यांना ऑफर दिलेली नाही, तरी आपण गेल्या काही वर्षांपासून, मी म्हणतोय गेल्या काही वर्षांपासून आपण ऐकतो आहोत की जयंतराव आज ना उद्या कधीतरी भारतीय जनता पार्टीमध्ये जातील. या गोष्टीला सबळ पुरावा देण्याचा आपल्याकडे काही कारण नाही, कारण असं गोष्टी कोणी स्पष्टपणाने सांगत नसतं. मात्र सांगलीमधनं ज्या चर्चा आपल्या कानावर येत आहेत त्यानुसार जयंतरावांनी भाजपमध्ये जाण्याची तयारी दाखवली होती, पण त्यांची अट अशी होती की भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना तातडीने मंत्रिपद मिळायला हवं. ते भाजपने नाकारलं. भाजप असं म्हणाले त्यांना की तुम्ही पक्षामध्ये या, काही दिवस वाट बघा आणि त्यानंतर मंत्रिपद दिलं जाईल. या कारणावरनं सगळं फिसकटलेलं आहे अशी माझी माहिती आहे.
ओके.
माझी माहिती चूक का बरोबर याच्यावर नंतर आपल्याला त्याला त्याचं डिसेक्शन होऊ शकतं. पण या लेवलला जर गोष्टी गेल्या असतील तर राजकारणामध्ये अनेक गोष्टी या नेहमी चाचपडून बघितल्या जातात. त्यामुळे जयंतरावांच्या राजीनाम्याची बातमी हा त्या टेस्टिंगचा एक भाग असावा असं मला वाटतं. म्हणजे आज devendrafadnavis आंनी जे काही स्टेटमेंट केलं विधानसभेमध्ये, जयंतरावांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा कौतुक केलं त्यांनी या स्कीमचं, तेव्हा devendrafadnavis गालातल्या गालात हसले त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये आणि ते म्हणाले की जयंतराव तुम्ही मोदींच्या योजनेचं कौतुक करतात, या गोष्टीला प्रचंड महत्व आहे.
हम्म
राजकारणामध्ये एक एक वाक्य आणि त्या वाक्यामागचे अर्थ हे आपल्याला काढायचे असतात. अर्थात उद्या काय होईल ते कळेलच, पण मनात काय हे त्यातनं ओठामध्ये आलेलं आपल्याला त्याच्यातनं बघायला मिळालं.
बरोबर, ठीक आहे. किरण तारे सर, धन्यवाद आपल्या महत्त्वाच्या विश्लेषणाबद्दल.